अहो एवढंच काय, कल्याणमध्ये तर ते नाटक सगळं केलं होतं ना, मांडीवर मांडी लावून मी बसू शकत नाही आणि म्हणून अरे बापरे, मी बोललो काय प्रकार आहे, काय प्रकार आहे. आणि 20 मे 2022च्या दिवशी पण वर्षा बंगल्यामध्ये पण येऊन उद्धव साहेबांसमोर असेच रडले होते की मला तुम्ही ह्या ह्याच्यातून वाचवा, मला भाजपा आत टाकेल, मला जेलमध्ये टाकेल, आता जेलमध्ये जाण्याचं वय नाही, अमुक नाही तमुक नाही. बरोबर एक महिन्यात ते गेले भाजपामध्ये, पक्ष चोरण्याचा आपला पूर्ण प्रयत्न केला आणि घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून आज अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे. पण आज सवाल हा येतो, सगळं काही तुमच्याकडे असताना तुम्ही रडत आहात, सगळं काही वरपासून खालपर्यंत सगळे यंत्रणा तुम्ही तुमच्या हातात घेतलेली आहे, पोलिसांना तुम्ही वापरताय आमच्या सामान्य नागरिकांना, आमच्या सामान्य शिवसैनिकांना छळण्यासाठी. ईडी, IT, सीबीआयचा पुरेपूर वापर करत आहेत, दादागिरी करत आहेत. काल तर एक तो कोल्हापूरमधला गद्दार गुंड ज्याने एका मुलीच्या घरात घुसून तिच्या आई वडिलांना मारण्याचा प्रयत्न केला, तिला मारण्याचा प्रयत्न केला, त्या गद्दार गुंडाचे 50 फुटाचे होर्डिंग वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंपेक्षा मोठे होर्डिंग कटआउट त्यांनी तिथे लावले होते. क्षीरसागर त्याचं नाव. हे असं यांचं राज्य चाललेलं आहे.